आज आपण शिवसेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, काय मागणी आहे नेमकी? नाव सांगा.
मी शिवम उद्धवराव कवाळे, राहणार धनेगाव, दुकान क्रमांक दोन, राशन धारक आहे मी. माझी विनंती आहे की जिल्हाधिकाऱ्यांना पहिल्याचा जो कोपनधारक होता, कोपनदार होता, दुकानदार होता, रुक्मिणीबाई दिगंबर शिंदे गजभारे, गजभारे, रुक्मिणीबाई दिगंबर गजभारे यांनी चांगलं कोपन वाटवलं, तरी गावातील राजकारणामुळे काही समाजकंटकांनी या दुकानदाराला निलंबन केलं.
शिंदे नाही.
तीन महिने झालं सुलताना बेगम हे कोपनधारक नवीन आलेले आहेत. तीन महिने झाले कोपन बरोबर देत नाहीत.
तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी एकच आहे, रुक्मिणीबाई दिगंबर गजभारे यांनी यांच्याकडे कोपन द्यावे व त्यांना माल वाटण्यास सांगावे, ही विनंती जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही घेऊन आलो आहोत.
ते जुनाच कोकणदार यावा म्हणून.
अन्यथा
अन्यथा उपोषणासाठी आम्ही तयार आहोत.
किती लोकांना राशन कमी द्यायला?
सर्वांना जेवढे राशन कार्ड धारक आहेत, अंदाजे दोनशे राशन कार्ड धारक आहेत, त्यांना माल कमी आहे तर कोणाला माल नाही, अंगठा देतो घेतो म्हणतोय, दोन महिने अंगठे द्या, दोन महिन्यानंतर तिसऱ्या महिन्यात तुम्हाला माल चालू होईल.
किती अंदाज?
माल अंगठा घेतोय, माल देत नाही, पावती देत नाही, पावती मागितल्याने म्हणतोय शिवीगाळ करतोय, अरे रेची भाषा करतोय. एखाद्याला पावती दे म्हणल्यानं तो म्हणतो की मशीन खराब झालेली आहे, अंगठा घेतो आहे आणि मशीन खराब झाली म्हणतोय.
किती माल भेटत होता आणि आता दुकानदार तुम्हाला किती माल द्यायला?
आता कसं आहे, घरात चार माणसं असल्यावर पहिलं वीस किलो माल, चार धड्या माल होत होता, आता तीन धड्या, दोन धड्या.
चार धडे.
आता लोकसंख्या आता घरात जेवढे मेंबर आहेत तेवढ्यापेक्षा माल कमी देत आहे तो. पाच माणसाला पंचवीस किलो माल येत होता, आता पंधरा किलो, कोणाला वीस किलो, जवळच्याला असलेला बरोबर देतोय. हा.
कवा दोन धडे. बाय दत्ता हानवते, धनेगाव. पहिलं जे वाटत गेली की नाही रुक्मिणबाई दिगंबर, ते बरोबर वाटत गेले कोपन. आता जे नवीन आलंय ते वाटणा झालंय. पाच धड्या याच तर तीन धड्या द्यालय. का बरं?
तुमची मागणी काय आहे?
आ? आमचं हाय तेच याच नियमाना.
पूर्वीचं जे दुकानदार होतं त्यांच्याकडे नाव काय?
हो, पहिलं त्या त्याचं नाव रुक्मिणबाई दिगंबर आहे.
पहिल्याच नाव काय?
रुक्मिणबाई दिगंबर आहे त्याचं.
आताच्याच नाव काय?
आताच्या त्या मुसलमान गाफला माहित नाही मग काला सांगा.
निवेदन दिलं, तुमची मागणी काय? नाव सांगा.
गंगासागर साहेबराव गजभारे, दिगंबर गजभारे. त्यानंच कोपन छान वाटतात. आता हे माल हा आता म्हणताना हे माल खायले तर आ- एक धडे दोन धड्या कमी माल द्यायले, तर असं गरीबाला का?
येळला वाढतात.
कुठले हा?
आम्ही धनेगाव.
धनेगावचे.
हा, धन्यवाद. पण कोणतं तुम्हाला राशनदार माल कमी द्यायला?
हे आताच
हे आता नवीन आले आले.
नाव?
मुसलमानाचं, त्याचं नाव काय?
सुलताना सुलताना बेगम.
सुलताना बेगम.
आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, काय मागणी आहे?
आम्हाला मागणं होते की आमच्या गावातून धनेगाव धनेगावातून जे आमचं जुनं कोपन होतं, रुक्माबाई दिगंबर गजभारे यांचं जे जुनं मुळात कोपन आहे तेच कोपन आम्हाला पाहिजे. इथून कोपन आमचं प- पलीकडे दिलेलं आहे अं, त्या मुस्लिमचं, त्याच्यावर तर ते आमचं खूप लांब पडाले आमच्या गल्लीतून आणि दूर पण पडाले. त्यांना आम्हाला भरपूर अं, राशनच दिलं नाही.
बरोबर देईना झाले.
चार धड्या, तीन धड्या.
पाच धड्या असलं तर तीन धड्या, दोन धड्या द्याले.
माल बरोबर देणं आले. त्याच्यासाठी आमचे जे सगळेच आहेत तर त्याच्यावर आम्हाला आमचं जे पाहिजे तेच पाहिजे. ते बरोबर माल देणं आले आणि सगळ्या माणसाच्या रांगा बसल्या त्या कामावर, सगळे लोक त्या त्याच्यावर भांडणं पण व्हायलेत, काय हे व्हायलेत.
आणि बर, तीन वाजता दोन वाजता वाटायची पद्धत आहे काय?
तर त्याच्यासाठी आम्हाला जे रुक्मिणबाई दिगंबर गजभारे जे कोपन होतं तेच आमचं मूळ कोपन आमचं आम्हाला पाहिजे.
आता आता नवीन आलेलं तीन वाजता वाटा.
जिल्हाधिकाऱ्यांकडे आज आपण निवेदन दिलं, काय मागणी आहे? तुमचं नाव?
माझं नाव सुमेधा देवानंद गजभारे. मी धनेगावून आलेले आहे. ते अगोदरचा कोपन छान वाटत होता. अगोदर जास्त राशन देत होते. आता हे नवीन जे आला ते राशन देण्यात आला. रुक्मिणबाई दिगंबर गजभारे हे छान कोपन वाटत होते. चार पायल्या येत गेला माल. आणि आता जे नवीन ते मुसलमानाचा आलाय ते म्हणतानी दोन धड्याच माल द्यायला. महिनाच झालं. एक गेल्या महिन्यात दिलाच नाही, या महिन्यामध्ये कमी माल दिलाय.
किती लोकांना माल कमी दिला?
पन्नास एक माणसाला मा- माल कमी दिलाय.